हम सब एक है, हमारी यूनियन हमारी ताकत, हम सब एक है, हमारी
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल,
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, मी नीता पोदार, Live Marathi तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज कोल्हापुरात दसरा चौक पासून ते कलेक्टर ऑफिस पर्यंत रिक्षा चालकांनी आक्रमक मोर्चा काढला आहे. दररोज 50 रुपये दंड भरावा लागतो, यासाठी रिक्षा चालकांनी हा आक्रमक मोर्चा काढला आहे. प्रशासनाने हा 50 रुपयाचा दंड माफ करावा या मागणीसाठी आज रिक्षा चालकांनी आक्रमक मोर्चा काढलाय. तुम्ही पाहू शकताय, कोल्हापुरातील हजारो रिक्षा चालक या आक्रमक मोर्चामध्ये सहभागी झाले आहेत. लवकरात लवकर प्रशासनानं हे दंड माफ करा, अन्यथा आम्ही विधानसभेतील मतदानाला बहिष्कार करू, असं थेट इशारा प्रशासनाला रिक्षा चालकांनी दिला आहे.
अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा, हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा.
रिक्षावाल्याने आपलं कुटुंब चालवायचं आमच्या बांधवांनी का कर भरायचे, ह्या देशातल्या सरकारने ठरवायला पाहिजे, या राज्यातली सरकारने ठरवायला पाहिजे. एक तर 105 रुपये उदाहरण देतो, 105 रुपये कर तुम्ही भरायला सांगणार आणि 100 रुपये आम्हाला मिळणार. म्हणजे या राबायचं कोणाकडे राबायचं? कुटुंबासाठी, कच्च्या बच्चांसाठी राबायचं की आपल्या उदरनिर्वाह राबायचं की सरकारला कर भरायला राबायचं? अशी परिस्थिती रिक्षावाल्या बांधवांची सगळी झालेली आहे. म्हणून आम्ही आज मोर्चा काढतोय. वास्तविक मोठमोठ्या उद्योगपती कोट्यवधी रुपये तुम्ही व्याज माफ करताय, कर्ज देताय, पळून जातायत, लुटून जातायत देशाला, ते तुम्हाला चालते, त्यांच्यावर तुम्ही काय करत नाहीये. आणि गोरगरीब रस्त्यावरील आपली रिक्षावाले प्रामाणिकपणे सेवा करतायत आणि त्या लोकांच्या पाठीमागे तुम्ही लागताय. ठीक आहे, काय तर कायदा आहे, कायदा पाळला पाहिजे, सगळं पाळलं पाहिजे. रिक्षावाले तुम्हाला कशी दिसतायत? मोठमोठे उद्योगपती जे लुटून गेलेत, फसवलंय, त्यांच्या मागे लागा ना तुम्ही. ह्यांनी जगायचं का मरायचं हे शासनाने ठरवायचं. मी तर आव्हान करीन, विनंती करीन, ताबडतोब जे काय तुम्ही 50 रुपये लावतायत, काय लावणार आहेत, ते माफ करा त्यांना, अशी आमची विनंती राहील त्यांना.
रिक्षा चालकाचा कोल्हापुरातला असू दे किंवा एखाद्या शहरातला जर धंदा बघितला आपण तर 400-500 रुपयाच्या वरती कधीच तुम्हाला धंदा मिळणार नाही.
एखाद्या टॅक्सी चालकाचा, खास करून पुणे मुंबई सारख्या ठिकाणी ज्या टॅक्सी आहेत त्यांचा धंदा बघितला तर 2,500-3 हजार, 4,000, 5,000च्या आसपास धंदा जातो. पिवळी पाटी असलेल्या गाड्यांचा जर आपण धंदा बघितला 10-10, 15-15 हजार रुपये धंदा जातोय. मग अशा परिस्थितीमध्ये रिक्षावाल्याकडनं जर 50 रुपये जर तुम्ही प्रतिदिन मागितले तर त्याचं जगणं मुश्किल होईल. कारण मुळात धंदा 400-500 रुपये, 150-200 रुपये डिझेल पेट्रोलला गेले, 50 रुपये जर RTO ला दिल्यानंतर त्यानं खायचं काय, हा मोठा प्रश्न आहे. आणि हा उद्रेक रिक्षावाल्यांचा राज्य सरकार समोर आणण्यासाठी आज आम्ही कलेक्टर ऑफिसवर सर्वच संघटनांच्या माध्यमातून आम्ही हा मोर्चा काढतोय आणि इशारा देतोय, सरकारनं आता तरी सुधारावं, नसेल तर संघर्षाला तयार राहावं.
सर, काय सांगाल, 50 रुपयांसाठी आता रिक्षा चालकांचा आंदोलन चालू आहे?
आज आम्हाला आमचा रिक्षा व्यवसाय हा पूर्णपणे या शासनानं मोडकळीस आणलेला आहे. कारण एकतर महिलांच्यासाठी हाफ तिकीट, बाकीच्या याच्यासाठी ज्या ज्या सुविधा दिल्यात त्यामुळे आमचा रिक्षा व्यवसाय मोडकळीस झाला आहे. दुसरं म्हणजे शहरात आता टू व्हीलर, फोर व्हीलर याचं प्रमाण वाढलेलं आहे. त्यामुळे रिक्षात बसणारे प्रवासीच आमच्याजवळ म्हणजे जवळजवळ नाहीत. आणि असं असताना शासनानं आम्हाला रिक्षा चालकांनी 50 रुपये दंड लागू केला आहे. एक दिवस पासिंग जरी लेट झालं तर त्याला 50 रुपये दंड लागू झाला आहे. आमचा व्यवसाय मोडकळीत आल्यामुळे वर्षाला 10,000 रुपये खर्च करायची आमची परिस्थिती नाही. आणि अशी परिस्थिती नसताना ट्रक म्हणजे 60 लाखाच्या गाडीला पण 50 रुपये दंड आणि 3 लाखाच्या गाडीला पण 50 रुपये दंड, हे शासनाचं धोरण चुकीचं आहे आणि आम्हाला हा दंड मान्य नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, आमच्या ज्या रिक्षा आहेत ह्या 15 वर्षानंतर आम्हाला रिक्षा स्क्रॅप करायला लावतात. बाकीच्या गाड्यांना 5,000 6,000 रुपये फी घेऊन 5 वर्षाची मुदत वाढवून देतात आणि आमच्या रिक्षा चालकांच्यावर अन्याय की 5 वर्षात तुम्ही रिक्षा स्क्रॅप करा, असं असताना देखील आम्हाला 50 रुपये दंड लागू केला आहे. तर हा 50 रुपये शासनाचा दंड अन्यायकारक आहे, हा दंड आम्हाला माफ करावा. जर भविष्यात जर आम्हाला दंड माफ केला नाही तर आम्ही येत्या विधानसभेला महाराष्ट्रातील सर्व रिक्षा चालक विधानसभेच्या वेळेला आम्ही मतदानावर बहिष्कार टाकणार आणि आम्ही सर्व रिक्षा चालक यांना आमची ताकद दाखवून देणार.
आज बोलायचं म्हणजे एक रिक्षा चालकाची एक अशी भूमिका आहे, एक समाजकार्यापेक्षाही अतिशय चांगली आहे. गणेश उत्सव असून दे, दिवाळी असून दे, कुठलाही सण असून दे, त्याच्यामध्ये ते सेवाभावी कार्य करत असतात. आज जर बोलायचं गेलं की प्रत्येक एखादा जर पेशंट जरी आला त्याला दवाखान्यात नेण्यापर्यंत आपला रिक्षावाला अग्रसर असतो आणि कधीही पैशाची तमा तो बाळगत नाही. कारण का एवढा प्रामाणिक माझा रिक्षा चालक आहे. आज जर समोर बघितला की आज 50 रुपये हा लेट फी पासिंग म्हणून तुम्ही आज रिक्षावरती अन्यायकारक तुम्ही लादलेले आहात. आज बघायला गेलं तर ते चुकीचं आहे. मी सरकारना एवढंच मी सांगेन, साहेब मुख्यमंत्री महोदय साहेब, तुम्ही रिक्षा पहिला पूर्वी रिक्षाच चालवत होता, आज तुम्ही मुख्यमंत्री आहात. तुम्हाला रिक्षा चालकांच्या सगळ्या एक ना देख तुम्हाला सगळ्या समस्या समजल्या पाहिजे आणि तुम्ही याच्यावरती लक्ष घालून रिक्षावाल्यांचे प्रश्न पहिला तुम्ही सोडवलं पाहिजे. आज रिक्षावाल्याला आर्थिक परिस्थितीमध्ये असला गुरफटलेला आहे, त्याला म्हणतात ना दोन वेळेचं भाकरी मिळणे सुद्धा कठीण झालेली आहे, अतिशय बिकट झालेली आहे, महागाई वाढलेली आहे, सगळ्या त्या सगळ्याच्या परिस्थितीवरती मात करून तो रिक्षा चालवतो. आज आपला जीव धोक्यात घालून रिक्षा चालवतो. कोणासाठी चालवतो? आपल्या पोटा पाण्यासाठी चालवतो, जनतेची सेवा करण्यासाठी चालवतो. जर अशा ह्या रिक्षा चालकांना जर न्याय मिळत नसेल तो न्याय मागणार कुणीकडं? म्हणून आम्ही एक महाराष्ट्र सरकारना आणि केंद्र सरकारना पण सांगतो की तुम्ही हा रिक्षावाल्यांचा 50 रुपये दंड कुठल्याही परिस्थितीत कॅन्सल करा आणि आम्हाला तुम्ही न्याय मिळवून द्या. जर काय तुम्ही जर आम्हाला न्याय मिळवून दिला नाही, हा कोल्हापूरचा रिक्षावाले चालक आहेत, अतिशय प्रामाणिक आहेत, तसेच तिने आपल्या स्टाईलनं तुम्हाला आंदोलन करून येणाऱ्या पुढच्या इलेक्शनमध्ये तुम्हाला तुमची जागा दाखवली जाणार नाही.
जसं आमच्या रिक्षा चालक एखाद्याचं मयत झालं आणि त्याची जी मिसेस आहे ती साधारणतः दुःखातनं बाहेर पडल्यानंतर साधारणतः महिन्यानं 2 महिन्यानं ती पासिंग करायला गेली तर साधारण 10,000 15,000 अशा पद्धतीचा दंड जो होतो हा दंड अतिशय अन्यायकारक आहे. कारण त्यांनी दुःखातनं बाहेर पडून रिक्षा कधी पासिंग करणार आणि त्या दुःखामध्ये ती कशी कशा पद्धतीने, कारण तिच्या पुढे एक मोठा डोंगर उभा राहणार आहे की येणाऱ्या काळामध्ये माझं कुटुंब कसं चालणार, यासाठी तिचं व्यथा तिच्या न सांगण्यासारख्या अशा व्यथा आहेत. आणि अशा पद्धतीने हे शासनानं जो आमच्यावर दंड आकारला आहे हा अन्यायकारक दंड आहे. आणि अगोदर चाललेला हा धंदा, हा जो व्यवसाय आहे अतिशय तोट्यात चाललेला आहे. त्याच्यामध्ये कित्येक एक 3-4 रिक्षा चालकांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आत्महत्या केल्या. आत्महत्या करणं म्हणजे आत्महत्या केल्यानंतरच हे शासन जागरूक होणार आहे का, अशा पद्धतीचा आज प्रश्न सामान्य रिक्षा चालक म्हणून माझ्यासारख्या रिक्षा चालकाला पडतोय. आज आमच्या मुलांच्या औषधाच्या चिठ्ठ्या 2-2 महिने 3-3 महिने आमच्या खिशात राहतात. आम्ही घरी सांगतो विसरून आलो, असं का सांगतोय तर ती औषधं नेण्याची आमची ताकद नाही आहे, आमच्याकडे तेवढे पैसे जमा होत नाहीत, म्हणून मला रोज बायकोला खोटं बोलावं लागतंय की मी आज औषधं विसरून आलो. असं रोज सांगत सांगत 8 दिवसानं 15 दिवसानं महिन्यानं मी औषधं ती नेऊन देतोय. हे का मी जाणीवपूर्वक करतोय का? खऱ्या अर्थानं हा धंदा अतिशय रसातळाला जाऊन पोहोचलाय. आज मरण येत नाही म्हणून जगायचं चाललंय, अशा पद्धतीमध्ये रिक्षा चालक जीवन जगत आहे.
50 रुपये दंड हा ज्यावेळी ते खिशातलं 50 रुपये रोजचं जाणार, एक महिन्याचे झालेत किती 1500 रुपये झाले, 3 महिन्याचे झाले 4,500 रुपये झाले, हे सगळं दंड भरायची ती रिक्षावाल्यांची कॅपॅसिटी नाही. ही कुठेतरी थांबायला पाहिजे. सरकारला आमची विनंती आहे की रिक्षावाल्यांचा अंत पाहू नका. रिक्षावाला जरी काही बोलत नसला तर त्याच्या आतमध्ये भरपूर प्रश्नांचा मारा असतोय. त्या प्रश्नाच्या मारामध्ये कधीतरी त्याचा तो उद्रेक जर झाला तर त्याचा परिणाम हा शासनाला भोगावा लागणार आहे. कारण का तर रिक्षावाले बाकी सगळी तुम्ही लोकांचा समाजातला वर्ग बघताय तुम्ही, पण रिक्षावाल्यांच्याकडे बघत नाही. पण रिक्षावाल्यांच्याकडे बघावं ह्यासाठी हे सगळं आजचा मोर्चा काढलेला आहे. शासनाने जर ह्याच्यावर नाही केलं तर आम्ही सर्व रिक्षावाली कोल्हापुरातली जेवढी रिक्षावाली तेवढी सर्व रिक्षावाली कोल्हापूर बंद च्या पोझिशनमध्ये आम्ही राहणार. याचा अभ्यास आम्ही करून पुढचा निर्णय आम्ही कठोर निर्णय घेणार आणि शासनाला हा निर्णय मान्यच करावा लागणार.
तर आपण पाहिलं कोल्हापूर रिक्षा चालकांच्या प्रतिक्रिया. त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास कोल्हापूर बंद करणार असा थेट इशारा त्यांनी प्रशासनाला दिला आहे. कॅमेरामॅन नरेंद्र देसाईसह मी नीता पोदार, Live Marathi, Kolhapur.